नमस्कार जयंतभाई, तुमचं वय आजचं वय 86.
86 पूर्ण.
या संपूर्ण क्षात्रैक्य समाजासाठी तुम्ही आयुष्य वेचलेलं आहे. साधारण तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी हे सामाजिक काम सुरू केलं?
15-16व्या वर्षापासून शाळा सोडली आणि शेतीवाडी आणि सार्वजनिक काम.
घरची परिस्थिती कशी होती?
तशीच बऱ्यापैकी ते वर्षाला वर्ष.
अच्छा, पण मूळ गाव तुमचं कोणतं?
ते केळवा, केळवा म्हणून, केळवा म्हणून.
केळवा, म्हणजे आपला उत्तर भाग कोकणातला.
उत्तर कोकण.
तुम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा समाजाची स्थिती कशी होती, आपल्या समाजाची स्थिती?
खूप गरिबीची स्थिती होती, शिक्षणात खूप मागे होता आपला समाज आणि शेतीसुद्धा आपण पारंपरिक पद्धतीने केली की हां.
अच्छा.
आणि मला जेव्हा शाळेतून निघायची वेळ आली, कारण आम्ही दोन भाऊ आणि दुसरा भाऊ जेव्हा हायस्कूलला जायला लागला तेव्हा वडिलांनी मला शिक्षण सोडायला सांगितलं, तू माझ्याबरोबर वाडीत काम कर, शेतीत काम कर.
हां हां हां
आणि नंतर माझ्या जोडीचे जे लोक होते ते SSC झाले आणि त्यांना भरगच्च पगाराच्या नोकऱ्या मिळाल्या.
हां हां
त्यांना त्यांच्या गावात आले की त्यांचा एक रुबाब आणि त्यांचं हे काही वेगळंच असायचं. आणि मी त्यावेळेला एक दोन पैशाला सुद्धा महाग होतो.
बर.
आणि शेती करायची, पूर्ण व्यवहार वडील बघायचे, बाजारहाट माझी आई करायची, काही लागलं तर आई मला द्यायची आणि त्याच्यातून पण खूप
आज 70 वर्ष शेती व्यवसायात राहिल्यानंतर तुम्ही समाधानी आहात?
एकदम एकदम समाधानी. इच्छा
तुम्ही आयुष्यात या शेतीवर मिळवलेली काही विशेष पारितोषिक किंवा यश?
मला माझं काम पाहून मी काय जे मी ठरवलं होतं की आता आपण शेतीच करायची तर ते आधुनिक पद्धतीने करू.
हां हां
काही नवीन नवीन संशोधन, त्यावेळी विद्यापीठं वगैरे आता नव्यानेच काही स्थापन झाली होती, त्यांचा काही अनुभव त्यांचे घ्यायचे, त्यांना काही त्यांच्याकडे शिकायचं आणि सगळ्या लोकांच्या परिसरातल्या शेतीवाडी बघायची, त्याच्या अनुभवातून मी माझी शेती समृद्ध केली. आणि ह्या समृद्धीमुळे योगायोगाने असं मनात होतं की आता शेती चांगली करायची आणि भरपूर करायची. म्हणून थोडी थोडी सुरुवाती जमीन मला मिळाली, 20 एकराचा मला गट मिळाला. त्या 20 एकराच्या जमिनीमध्ये फक्त भाजीपाला मी घेत होतो.
वा वा
म्हणजे जवळजवळ रोजचा 10 ते 15 टन भाजी माझ्याकडे निघायची रोजची.
वा वा वा. आणि मार्केट कुठे आहे याच्यासाठी?
म्हणजे दोन सगळं बॉम्बे मार्केट म्हणजे त्याच्या नाही, ट्रान्सपोर्टला पाठवायचं.
अच्छा, तुम्ही ट्रेननी पाठवायचा? अच्छा.
25% माल मी गावात विकत होतो.
तुम्हाला आधुनिक पानमळ्याचे जनक म्हणतात तुमच्या भागातले, त्याच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
हो हो हो. नाही, खरं तर पानमध्ये ते मी पुस्तक लिहिलं आहे, बहुगुणी श्रीमंत पानवेली हे पुस्तक मी लिहिलेलं आहे.
हो हो
पानवेली इतकं समृद्ध पीक कुठलंच नाही. म्हणजे ज्या वेळेला 1948-49 साली जो पानाचा बाजारभाव होता त्यावेळेला मजुरीचे रेट 4 आण्यापासून असायचे. त्यावेळेला आम्हाला एक पानाची टोपली तर मार्केटला घेऊन माल घेऊन गेले तर 1000 रुपये आराममध्ये यायचे.
हो, करंट असायचा.
अरे वा.
प्रचंड इन्कम होता आम्हाला.
आणि तुम्ही स्वतः तो व्यवसाय केलाय?
हो, स्वतः व्यवसाय केला. आजही आम्ही त्यानंतर आम्ही थोडीशी आमच्या मार्केटला थोडीशी काही बाहेरच्या लोकांची मोनोपॉली झाली, म्हणून आम्ही स्वतः 20 लोकांची आम्ही पान कंपनी काढली. आणि त्यांना जे आमचे जुने खरेदीदार होते हे सगळे UP इकडचे होते, उत्तर प्रदेश, काश्मीर, पंजाबचे होते.
हां हां.
आणि त्यांना टफ फाईट देणं काही सोपं नव्हतं, कारण ते तिकडचे मूळचे तिकडचे लोक आणि महाराष्ट्रीयन लोकांना किंवा शेतकऱ्यांना त्यावेळेला खरंच काही व्हॅल्यू नव्हती.
बरोबर. हां हां.
मग आम्ही ठरवलं की आपण उत्पादक आहोत, आपल्याबरोबर हे सगळे लोक कमाई करतात आणि आपल्याला जी वागणूक देतात ती फार.
तुमचा जो भाग आहे तो खाडी किनारा मानला जातो, म्हणजे तिथे पानवेल चांगली होते असं.
हो,
मग कोकणात सुद्धा खाडी किनारे आहेत, तर तिथे पण पानवेल होऊ शकते?
आहे. हो, होऊ शकते, होऊ शकते.
पण मग त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न विशेष करताय कोकणात पसरावं हे सगळं?
नाही नाही, आत्ता हे पुस्तक लिहिलं खरं तर इतक्या ह्याच्यामध्ये दगदगीत वेळ मिळाला आणि कोणी मला विचारलंही नव्हतं. तुम्ही कोकणात जरी असा प्रश्न तुम्ही त्यावेळेला विचारला असता, मी खरंच कोकणभर मी काम केलं असतं. कारण हो, मग तुम्ही मला सांगा की सगळ्या वनस्पती किंवा झाडं आहेत, फलोद्यान आहेत, मला फळं विकूनच एकतर पैसे मिळतात किंवा त्याचे अवशेष लाकडं असते तो अवशेष विकून पैसे मिळतात.
कारण समृद्धीचा मार्ग आहे तो. हां.
कुठलीही वेल अशी आहे की पानं विकून प्रचंड पैसा मिळतो.
बरोबर.
ही एकमेव नागवेल पान आहे ज्याला अनेक नावाने संबोधलं जातं.
पण तुमची जी नागवेल आहे केळवे माहीम परिसरातली, त्याला काही विशिष्ट जात वगैरे आहे का?
हो, ती खरं म्हणजे आपल्या काही समाजधुरीण होते, फक्त वसईचे एक दोन समाजधुरीण होते, त्यांनी सर्च केला समाज पान हे जे पिकवतो ते जास्तीत जास्त खाणारे लोक उत्तर हिंदुस्थान, म्हणजे सुरतपासून, गुजरातच्या सुरतपासून तर तिकडे अफगाणिस्तानपर्यंत किंवा इथे का जम्मू काश्मीरपर्यंत आमचं पान जायचं.
हां. अच्छा. हो.
तर आमच्या काही शेतकऱ्यांनी त्याचे सर्च घेतला, शोध घेतला आणि ते बियाणं इकडे आणून लावलं.
अरे वा.
त्याला त्यावेळेला कलकत्ता पान म्हणून ओळखत होते, कलकत्ता.
हो हो.
आणि इथे आणून ठेवलं, लावल्यावर थोडा जमिनीचा हवामान पाण्याचा फरक झाला आणि त्यामुळे थोडं ते जरा कमी होत झालं.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये एक गुण आला, तो तिखटपणाचा.
मग तुमचं पान तिखट असतं आणि त्याला जास्त मागणी उत्तर.
तिखट असतं उत्तर म्हणजे अगदी अहमदाबाद म्हणजे गुजरात, पंजाब आणि त्यावेळी तर जुनं पाकिस्तान, म्हणजे
अच्छा. तुमचं हे पान पाकिस्तानपर्यंत किंवा परदेशात जातं, किती दिवस त्याची मॉर्टॅलिटी पिरियड असते, म्हणजे किती दिवस ते वापरण्यायोग्य राहतं?
एक वर्षापर्यंत ठेवू शकतो आपण. म्हणजे ट्रायल घेतलेलं आहे.
अरे वा.
खरं म्हणजे पान आमचं पान जातं ते एकतर 40 तास रेल्वेच्या बोगीमध्ये राहायचं, तिथून गेल्यावरती खूप गरम व्हायचं.
हो हो, गुप्त त्याच्यात.
पण त्याच्यावर सुद्धा त्यांनी मार्ग काढले. पानामध्ये हवा कशी राहील ह्याच्यासाठी काही हे केलं. मग रेल्वेला तिकडे आम्ही स्पेशल बोगी मागितली. रेल्वेने आम्हाला त्या काळात ब्रिटिशांच्या काळात वसई आणि केळवा माहीमच्या पानासाठी ही एक स्पेशल बोगी दिली आणि ती सुद्धा सगळ्या सुपरफास्ट ट्रेनला ट्रेन दिली होती.
वा.
म्हणजे एक त्या त्या तो पालघरला एकदा तो त्यांचा कंपार्टमेंट पॅक झालं की मध्ये त्याला कुठे म्हणजे त्याला अनलॉक करत नसत, कुठलाही गुड्स त्याच्यात घेत नसत. स्पेशल, केवळ स्पेशल पानासाठी बोगी दिली होती.
हे दोन्ही सरकारने
आज तुमच्यासारखे किती शेतकरी अंदाजाने तुमच्या भागात तयार झाले पानवेलीसाठी?
घरोघर पानवेल हे एक माणूस असेल तरी साधारणतः एक 2-3 गुंठ्याचा प्लॉट सहज सर्व त्याची कामं तो मेंटेन करू शकतो.
घरोघर झाले. या व्यवसायाबरोबर तुम्ही कृषी पर्यटनाकडे वळलात.
हो
आज तुमची कृषी पर्यटनाची संपूर्ण तालुक्याची अवस्था कशी आहे?
हो हो. नाही, पर्यटनाबद्दल माझ्या मनामध्ये पहिल्यापासून ओढ आहे, ते डेव्हलप झाले पाहिजे. सुदैवाने कोकणाला ही जी नैसर्गिक समृद्धी मिळाली, सौंदर्य मिळाले, ते तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही दिसणार नाही.
बरोबर आहे,
हा समृद्ध कोकण आहे. तर येथे फलुत काय होत नाही. फक्त आमच्याकडे म्हणजे ह्या सायंटिफिक पद्धतीने सफरचंद होत नाही.
होत नाही.
बाकी द्राक्षापासून सुद्धा आम्ही त्याचे प्रयोग करून पाहिले. अगदी नाशिकीत तर मी क्वालिटीचे द्राक्ष देऊ शकलो नाही, तरीसुद्धा चांगली द्राक्ष आमच्याकडे होत होती.
पण यापुढेही कृषी पर्यटनाला खूप चांगला स्कोप किंवा वाव आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आणि तुम्ही स्वतः या उद्योगात आहात, तुमची स्वतःची हॉटेल्स वगैरे सुद्धा आहेत, कृषी पर्यटन केंद्र आहे, बीच केंद्र आहे तुमचं.
हो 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 हो. आणि कृषी पर्यटन आहे माझं त्याच्यात. हो, त्याच्यासाठी मी त्यांना प्रशिक्षण देतो, आमचे संस्कृत वर्ग घेतो किंवा त्यांना मी आले पर्यटक तर त्यांना शेतीचं आम्ही महत्त्व पटवून देतो, औषधी वनस्पतींचं महत्त्व पटवून देतो आणि लोक अप्रिशिएट होतात, खूप सपोर्ट देतात.
जयंतभाई, तुमचा अनेक सामाजिक संस्थांचे आणि शिक्षण संस्थांशी संबंध आहे, थोडक्यात माहिती सांगा ना.
सुरुवात झाली ती माझी वयाच्या 12-14व्या वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सव आमच्या गावापुरता होता, त्याच्यात मी इन्व्हॉल्व झालो आणि मग त्या कामाची मला गोडी लागली आणि मुळातच मला गोडी होती त्या कामाबद्दल.
अच्छा अच्छा.
आणि मग जसं शिक्षण झालं नाही तरी पण आमचे काही सहकारी होते, त्यांच्या सहकार्यात मी योगदान दिलं माझं. मी कधीही पदाची अपेक्षा करून कुठल्याही संस्थेत काम केलं नाही. कर्तव्य करत राहायचं हीच भूमिका माझी शेवटपर्यंत राहिली आणि शेवटपर्यंत आहे.
पण आज तुम्ही अनेक शिक्षण संस्था, ज्ञाती संस्था किंवा सामाजिक संस्थांवर तुम्ही स्वतः एकतर संस्थापक आहात किंवा संचालक आहात. आज तुम्ही जे अलिबागमध्ये आलेले आहात, या संस्थेने तुम्हाला खूप प्रेम दिला, आदर दिला, या संस्थेबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
खरं सांगायचं तर ह्या संस्थेबद्दल बोलायला जायचं एक तास पण कमी होईल. मी मराठी शाळेत माझ्या शालेय जीवनात अलिबागचं वर्णन इतिहासाच्या पुस्तकात वाचलं आणि त्यावेळेपासून माझ्या मनामध्ये अलिबागबद्दल नकळत एक होती की अलिबागला आपल्याला कधी, पण त्यावेळी ते शक्यच नव्हतं.
अच्छा,
जो योग आला तो क्षात्रैक्य परिषदेचा सुवर्ण महोत्सव झाला 1999 साली.
बरोबर आहे.
त्यावेळेला सगळा आपला जो समाज आहे हा समाज एकत्र आणण्याची बोर्डीपासून तर येळशीपर्यंत ह्या सगळ्या भागामध्ये आपला लोक समाज राहतो आणि हा समाज खूप जसा वैचारिकदृष्ट्या उच्च दर्जाचा आहे, त्यांना वाव कधी मिळाला नाही.
खेळशी
म्हणून मी क्षात्रैक्य कसे काम केलं आणि जाती भेद वगैरे आम्ही कसं मानलं नाही. आमच्या प्रत्येक ज्ञातीच्या संस्था आहेतच, पण प्रत्येकाने आपली संस्कृती जपलेली, ही एकत्र संस्कृती आली. आम्ही फिरलो, ज्या ज्या वेळी फिरलो त्यावेळी आम्हाला काही फरक पडला, काही शब्दात फरक दिसला, त्यांच्या वागण्यात बोलण्यात संस्कृतीत काही फरक दिसला नाही. आणि नकळत मी ओला गेलो आणि जेव्हा 2000 साली वेशवीला अलिबाग शास्त्रज्ञ समाजात सभा झाली, गची पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पहिल्या मेळाव्याला मी 2000 साली मी इथं आलो होतो.
हो. गची पाटील होते.
तर मी केळव्यातून एक 50-50 लोकं घेऊन आलो होतो, कारण आपल्याला रिलेशन डेव्हलप करायची होती. आणि तेथे हे सगळं जेव्हा अलिबागचं मी विचार ऐकले, अलिबाग वासाचे गजी पाटील होते, ते सगळे विचार ऐकले आणि मी खूप प्रभावित झालो. आणि मी त्या दिवशी त्यावेळेला मी एक 2 दिवस राहिलो इथे, सगळ्यांचा परिचय करून घेतला आणि नकळत मला पुन्हा परत प्रत्येक वर्धापन दिनाला मला आमंत्रण यायचं आग्रहाचं आणि मी कधी अलिबागचं आमंत्रण मी चुकवत नाही.
तुम्ही असता.
आणि अलिबागकरांच्याबद्दल बोलायचं झालं, मला इतकं भरभरून दिलं, इतकं भरभरून दिलं की खरोखर जो मला 2019ला मला जो जीवन गौरव पुरस्कार मिळाला, मी ह्या पुरस्काराचं महत्त्व मला माहिती आहे, तर हा जीवनगौरव पुरस्कार कोणाला देतो हे मला माहिती आहे.
हो हो.
म्हणून मी इकडच्या मंडळींना सांगितलं की मला हा, मी त्याच्यासाठी मी तेवढा कॅपेबल नाही, तर मला हा नको, तुम्ही दुसऱ्या कोणाला द्या. पण नाही, हा तुम्हालाच द्यायचा आहे जीवनगौरव पुरस्कार असं मला त्यांनी सांगितलं, तो स्वीकारला. आणि खरंच मला समज तो अतिशय अतिशय म्हणजे इतका समाधानी आहे की हे मी माझे ऋणानुबंध समजतो, ऋणानुबंध समजतो.
तुम्ही समाधानी आहात या संस्थेबद्दल, अलिबाग युनिटबद्दल? वा वा. आता ही नवीन संस्था तयार झाली आहे, नवीन हॉल तयार आहे, प्रशिक्षण केंद्र झाले, याबद्दल आपलं मत?
नाही, उत्तम. तुम्ही बघा, म्हणजे आपण खरं म्हणजे आपण सगळा आपला समाजापुरता आपण आपला जो सगळा समाज विखुरलेला आहे आणि प्रत्येकाच्या ज्ञाती संस्था त्या त्या भागात कार्यरत आहेत, पण अलिबागची शाखा जी आहे ती फार वेगळी शाखा आहे.
हो हो.
खरं म्हणजे अलिबागमध्ये आज प्रॉपर अलिबागमध्ये शेती बागायती जरी कमी असली तरी पण पिंड तो आहे.
हो.
आणि मी जेव्हा इथे आलो आणि 1997ला मला श्रीभूषण पुरस्कार मिळाला, त्यावेळेला माझे विचार ऐकण्यासाठी लोक इथे आतुर होते आणि आम्ही तिथेच एकरूप झालो.
बरोबर.
आणि त्यावेळेस मला वाटत होतं की कुठेतरी आपल्याला आता योगदान आपण द्यायला पाहिजे, कारण मला माझ्या ह्या काळ्या आईनं भरपूर दिलेलं आहे. ज्यावेळेला एक वेळ आम्ही रेशनिंग आणून खात होतो, तर आज माझी शेती इतकी समृद्ध झालेली आहे की सगळ्यांचं मी पाहून केलेली आहे. म्हणजे आमच्या केळवा माहीममध्ये किंवा चिंचणीकरात असे काही लोक शेती करतात की ज्यांचे वर्णन आपल्याला करता त्यांना गिनीज बुकातच त्यांचा नोंद झाली पाहिजे अशी शेती आहे.
बरोबर. वा वा.
जे त्यांनी शेती.
पण मला असे तुम्ही काही उदाहरणं सांगू शकाल का? दरवर्षी आपण पाहुणे आणतो तुमच्या भागातले जे शेती तज्ञ असतात, उद्योगरत्न असतात.
हो.
तुम्हाला आता सहज तोंडावर नावं तुमच्या भागातली, म्हणजे विशेषतः केळवे माहीमपासून बोर्डीपर्यंत असे काही उद्योजकांची, शेती कृषी उद्योजकांची नावं सांगू शकाल?
हो हो हो. निसर्ग शेतीचे म्हणजे प्रवर्तक म्हटलं तरी चालेल, भास्करराव हिराजी सावे हे माझे गुरु आहेत.
हो, अरे वा.
नंतर एक प्रवीण गाडा म्हणून गुजरात युनिव्हर्सिटी होता, त्याचा शेतीशी काहीही संबंध नव्हता.
हां हां
तो मुंबईतला एक मोठा कापड व्यापारी होता किंवा प्लॅस्टिक मोल्डिंगमधला तो मोठा म्हणजे सम्राट होता.
हां.
पण त्या माणसाला शेती करायची इच्छा निर्माण झाली आणि त्या माणसाने जी शेती केली ती इतकी आदर्श होती की सगळ्या कोकणाला भूषणावं होईल अशी त्यांनी शेती केली.
अच्छा. वा वा
आणि त्याचंच पाहून जो आज जे चिंचण तारापूर किंवा डहाणू भुलवळचे जे लोक प्रगत शेतकरी झाले ते त्यांच्या प्रेरणेमुळे त्यांचं पाहून झाले.
वा वा.
आणि आज ज्यांनी खरंच म्हणजे आमच्याकडचे काही लोक इस्रायलपासून किंवा अमेरिकेमध्ये, जपानमध्ये जाऊन त्यांनी तिकडच्या कंपन्यांनी इकडचे लोकांना घेऊन गेले, त्यांना प्रशिक्षण दिलं आणि सीड प्रॉडक्ट करून घेतले त्यांच्यासाठी. ही
भोपळी मिरचीसाठी काही नावं खूप प्रसिद्ध आहेत तुमच्या भागात, उदाहरणार्थ?
हो हो हो. अगदी अगदी पहिलं नाव घेतलं पाहिजे विवेक शहा.
अच्छा.
ह्या माणसाने चिंचणी गावामध्ये भोपळी मिरचीचं पीक आहे. त्याच्यानंतर आपल्या समाजाचे रामू सावे आहेत, रामचंद्र सावे आहेत, भानुदास सावे आहेत, असे अनेक शेतकरी की ज्यांची नावं मला घेतले.
अनेक. बरोबर. ऑर्किड्समध्ये फुलशेतीमध्ये सुद्धा काही नावं प्रसिद्ध आहेत, उदाहरणार्थ?
हो हो. ते रामू सावे आहे, भानू सावे आहे, ते सगळे भावंड आहेत.
आहे.
नंतर राजू आहेत, नंतर पांडुरंग बाबा, ही सगळी मंडळी.
बरोबर. गुलाबामध्ये सुद्धा तुमच्याकडे खूप मोठी नावं आहेत, सांगू शकाल काही नावं?
हो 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 हो. बबनराव चुरी गुलाबाचा
बबनराव आणि गुलाबाचा राजाच बोलतात, त्यांनी सुद्धा शून्यातून संपूर्ण निर्माण केलं.
अतिशय सुंदर त्यांनी प्रयोग त्यांच्याकडे सगळ्या, आणि त्याचं बघून अनेक लोक तयार झाले. म्हणजे फुलशेती काय आहे हे लोकांना माहिती नव्हतं. फक्त आपल्या देवासाठी फुलं पाहिजेत म्हणून कुठेतरी पसरायला जाते, पण व्यावसायिक दृष्टीने फुलशेती कोणी केली नाही. आणि ते ठराविक प्रकारची शेती, झेंडू म्हणजे झेंडू, झेंडू ट्रकच्या हिशोबाने झेंडू गेलेला आहे त्यांचा. सगळे प्रयोग त्यांनी केले, हळदीचे प्रयोग करून पाहिले, मधीचे प्रयोग करून पाहिले. आणि बोर्डी जो आहे तो अगदी चिकू असल्यामुळे त्यांनी ते मधाचा मोठा उद्योग सुरू केला होता. दुर्दैवानं आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा मागे पडत आहेत. खेळ आहे.
इथे या प्रशिक्षण केंद्रामध्ये कृषी उद्योग करणाऱ्यांसाठी काही प्रशिक्षण योजना आपण राबवतोय, तर त्यासाठी तुमचं काय सल्ला किंवा माहिती?
हो. म्हणजे लोकल प्रॉडक्टना मार्केट कसं मिळेल, लोकल प्रॉडक्टनं कसं मार्केटिंग करता येईल किंवा त्याचं आपल्याला पक्क्या मालात कसं रूपांतर करेल ते केलं पाहिजे. आणि असे आपल्याकडे काही बोटावर मोजण्याएवढे उद्योजक आहेत, पण जर प्रसार झाला नाही. आज आपल्या जे नारळापासून किंवा कुठल्याही याच्यापासून जे अवशेष जे उपयोगाचे आहेत ज्याच्यातून करू शकतो, असं सगळ्यात वेस्ट होतं. इव्हन आपल्या पालघर जिल्ह्यात असं आहे की पश्चिमेपासून अगदी 10-12 किलोमीटरवर डोंगराळ प्रदेश लागतो. तिथे जी समृद्धी आहे याची, जी उदाहरणार्थ काही फळभाज्या आहेत, काही फुलभाज्या आहेत किंवा काही वनस्पती आहेत, ह्या दुर्मिळ वनस्पतीचं जर कलेक्शन करायला त्या डेव्हलप झाल्या पाहिजेत आणि त्याच्यातून खूप मोठं मार्केटिंग आपल्याला मिळू शकतं. पण जंगलपट्टीत साधारणतः आदिवासी लोकांचीच वस्ती, म्हणून आम्ही जंगलपट्टी म्हणतो आणि त्यांना त्या गोष्टीची काय तेवढी जाण किंवा गरज वाटत नाही. पण तिथे सुद्धा इतकी आर्थिक समृद्धी आहे त्या ह्याच्यामध्ये वनभाज्या म्हणा फळभाज्या, त्याला इतकी डिमांड आहे. तर खरं सांगतो तुम्हाला, काही आदिवासी लोक आहेत, ह्या लोकांना कधी औषधाची गरज लागली नाही, कारण तिथे इतक्या वनस्पती, अशा वनस्पती आहेत, त्या वनस्पतीचं एकदा जरी सेवन केलं तरी त्याची प्रतिकारशक्ती वर्षभर राहते. हे सगळे आदिवासी लोक जे आहेत, अगदी त्यांच्या सगळ्या भाज्या म्हणा किंवा जी फळं आहेत ती ते एकदा तरी सेवन करणारच, त्यांना कधी डॉक्टरांच्याकडे जायला लागत नाही. आणि अशी समृद्धी आहे, पण त्याच्याकडे फार
या युनिटला तुमच्या शुभेच्छा असतातच, अशाच पुढे राहू देत. इथे आलात, मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप आभार.
हो. आणि अलिबागबद्दल मला आणखीन सांगायचं आहे.
बोला ना.
अलिबागमध्ये मला सांग, म्हणजे खरंच सांगतो की माझ्याकडे शब्द नाही आहे. मला जीवन गौरव माझा पुरस्कार दिला, ते मी सांगितलं होतं की हा 12 कोस दूर असताना तुम्ही पुरस्कार दिला, ठीक आहे. पण आता जे ह्या केंद्राला, प्रशिक्षण केंद्राला अलिबाग साखर समाज नाव दिलं, ते माझ्या मनात होतं कुठेतरी आपल्याला योगदान आपल्याला द्यायचं आहे.
खूप खूप आभार.
हे जे हां हे चाललं पाहिजे. आणि अलिबागने जे मला प्रेम दिलेलं आहे, ती मला वागणूक दिलेली आहे, 23 वर्ष जे मला माझे मान सन्मान केले, हे केवळ ऋणानुबंध असल्याशिवाय शक्यच नाही. मी आजन्म क्षात्रैक्य समाज अलिबागच्या ऋणात राहीन. त्यांच्या.